हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, आम्ही श्रेयांची आता शाळा चालू होणार आहे कालपासून. तर श्रेयांसाठी मी स्कूलचं सामान आणलं आहे, श्रेयांना स्कूलचं बॅग आणलं आहे ना. श्रेयांश, श्रेयांशला पसंत आला, चांगला आहे ना? आणि श्रेयांच्या पसंतचा, श्रेयांच्या आवडीचा बॅग आणला आहे. त्याला ब्लू कलर खूप पसंत आहे, तर त्याला ब्लू कलरचा बॅग आणला आहे. कार्टून कशाचं याच्यात? कशाचं कार्टून आहे? स्पायडी का कार्टून आहे?
नहीं, वो कछुआ.
हाँ?
वो कछुआ का खरगोश.
कछुआ, हाँ, खरगोश, खरगोश का कार्टून है इस पे, है ना श्रेयांश? ते को पसंद है ना? आणि श्रेयांशला जुते पण आणले स्कूलचे, है ना? पा श्रेयांच्या तोंडावर स्माईल पा किती मस्त आहे. श्रेयांश स्कूल जायला खूपच खुश आहे, कारण की आज आरू काजू तयार झाले होते. तर श्रेयांश बी म्हटलं, श्रेयांश बी म्हणत होता की मी बी शाळेमध्ये स्कूलमध्ये जातो, पण त्याला बॅग नव्हता, सामान नव्हतं, जुते वगैरे, तर त्याला स्कूलमध्ये पाठवलं नाही आज आम्ही. आणि आता सामान आणलं आहे आज, तर त्याला काल स्कूल शाळेमध्ये पाठवणार. आणि त्याला बॅग आणलाय, त्याला जुते पण आणले आणि मोजे आणले, टिफिन आणलाय आणि बॉटल काय रे तेरी श्रेयांश? आणि श्रेयांशला श्रेयांशला बॉटल पण आणली आहे, श्रेयांशला बॉटल पण आणली श्रेयांश. आणि हे बॉटल पण श्रेयांच्या आवडीची आहे, श्रेयांशला आवडली होती म्हणून हेच बॉटल घेतली आहे ना. श्रेयांश, तुला आवडली ना? श्रेयांश आमचा खूपच खुश आहे. तर मी बनवत आहे मस्त गावासारख्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी. तर याच्यासोबत मी केली मस्त मिरचीची डाळ आणि मस्त हिरव्या मिरच्या तळून मिरचीची डाळ, भात आणि भाकरी. मस्त गावाचं जेवण साधं सिंपल चांगलं लागते कधी मधी करायला. तर ही ज्वारी माझ्या आईनंच आणली ती गावावरून. लाईन बंद झाला का हो? जेवण गावावरचं जेवण मस्त स्वादिष्ट लागते आणि मस्त चुलीवरच्या भाकरी पण मस्त लागतात. आपल्या सिटीमध्ये नाही जमत चूल बनवणं, तर मी गॅसवरच भाकर बनवते. फार जादा तर मी भाकरी बनवत नाही, कधी मधीच मटन चिकन आणि कधी मधीच मन झालं भाकरी करायचं तर करते. अशी भाकर येते, जास्तीच्या भाकरी करत नाही मी. पन्नास कामच नाही, ते छापून थोडी ना करले. कधी मधी भाकर खायची इच्छा झाली तर मस्त भाकर करते, मस्त लागते कधी मधी भाकर खायला. आणि गावावर माझ्या आईच्या हातची पण भाकरी मला मस्त लागतात. असं तर आईच्या हातचं जेवण सर्व चांगलं लागते, पण माझी आई मी गेलो तर तिच्या हाताने बनवते काही पण.
माझ्या आईच्या हातची भाकरी म्हणजे मस्त ते चुल्यावर शेकेल आणि वर शेकेल, मस्त कडक मस्त लागते तो, चांगली लागते, स्वादच स्वाद लागतो. चुल्यावरचा आणि गॅसवरचा खूपच फरक राहतो. माझ्या मिस्टरांना तर काही शौक नाही भाकरी खायचा, पण मला आवडते भाकर खाणं. मस्त गावा गावची पांढरी फटक ज्वारी आहे, मस्त पांढरी फटक आटा आहे मस्त. आताच नळ पण आले होते, पाणी भरलं. आणि आरू काजू श्रेयांश खेळत आहे हॉलमध्ये. हे बघा ज्वारीची भाकर अशी चांगल्या प्रकारे इस्तूवर अशी शेकला जात नाही, ते गॅसवरच शेकते मी तिला. गॅसवर शेकल्याने ते थोडी जळते, इस्तूवर मस्त अशी लाल जरा शेकला जाते. आठ दिवस झाले माझी आई गेली. मी, माझे बाबा, माझा भाऊ, माझी भाऊजाई आणि माझा लहान भाचा पण आला होता. ते दोन तीन दिवस कसे गेले माहीतच नाही पडले. ते गॅसवरती अशीच शेकल्या जाते, चुल्यावर असते तर मस्त असे इस्तूवर शेकल्या गेली असते ते मस्त लाल जरद. थोडीशी जळते बी ती शे गॅसवर. तेव्हा होत्या तेव्हा तर खाल्ल्या नाही तुम्ही ना. हम्म?
तुला खाल्ल्या होत्या ना.
नसल्यावर म्हणतात खाल्ल्या होत्या, आता असतील थोडेसे.
आता ज्यादा तर भाकरी करत नाही मी, तर ते बराबर येत नाही भाकर, जशी येते तशी येते. <laughs> आता ज्यादा तर पोळ्याच करतो ना. हा? भाकरीचा आवाज येतो माझ्या, है ना? थपा थप थपा. माझी आई बी भाकरी करते त्याची पण आवाज येतो. कोणी कोणी भाकरी करते त्याची आवाज येत नाही. हं? आता त्याला गॅसवर असं शेकावं लागेल बिना इस्तोचं. खूप दिवसांनी भाकर बनवली तर ते थोडी जाडी मोठी येतेच. गॅसवर तर जळतेच ते भाकर. मूड मत खराब करा. तर अशा माझ्या भाकरी तयार झाल्या आणि ते गॅसवर शेकल्यानं असं माझ्या जळतातच ते, कारण की थोडी असं वाट लागते की ते कच्चीच राहील त्या, पण ते आता खावंच लागते गॅसवरची भाकर. आता असं तर गावावर बी कमच चुली करतात, पण माझी आई करते गावावर चुल्यावरची भाजी भाकरी करते, ज्यादा तर कमी गॅसचा वापर करते, पण चुल्यावर बी करते. भाकरच जाईल थोडीशी गॅसवर अशीच होते ते, पण झाली मस्त कडक वडक. अशी कडक वडक शेकेलं भाकरी चांगलं लागतं म्हणून. तर या मस्त भाकरी खायला, गावावरचं जेवण करायला. तर मस्त मिरचीची डाळ आणि ज्वारीच्या भाकरी, थोडीशी भाकर जळली आहे गॅसवर शेकली तर. आणि तर या मस्त गावावरचं जेवण करायला आज मी गावासारखं जेवण बनवलंय. मिसळीची डाळ, भात आणि तळेल मिरच्या आणि मस्त ज्वारीची भाकरी. मस्त पांढरी भटक ज्वारी आहे ते, पण ते गॅसवर शेकली ना थोडी जळली माझ्यानं आणि गॅसवर ते माझ्यानं जळतेच भाकर आणि चुलीवर तर मस्त होते. तर चला आपण याच्यातच मस्त गॅसवरच्या जेवणातच आनंद घेऊ. तर या जेवायला आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.